तर पहा, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर सर्व रेशन कार्ड धारकांना आता आपल्या रेशनसोबतच 1000 रुपयांची आर्थिक मदत इथं त्यांना दिली जाणार आहे. आपल्या केंद्र सरकारकडून याची मोठी घोषणा इथं करण्यात आलेली आहे. तर पहा, याबद्दलची मोठी अपडेट आज आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा इथं होणार आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकता इथं हेडलाईनच आपली आहे, रेशन कार्ड तर कामाची बातमी, या रेशन कार्ड धारकांना मोफत धान्यासोबत मिळणार 1000 रुपये. तर काय आहे नवी योजना, योजनेचं नाव काय आहे, तर कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे 1000 रुपये इथे दिले जाणार आहेत आणि याबद्दलची मोठी अपडेट कुठं पाहायला मिळणार आहे, कुठे अर्ज करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, याबद्दलची सर्व माहिती आपण इथे पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तर पहा, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांना आता मोफत अन्नधान्यासोबत 1000 रुपये इथं मिळणार आहेत. पहा, म्हणजेच सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही योजना तुमच्यासाठी आहे का नाही हे तुम्हाला इथं समजून जाणार आहे. तर पहा, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांना आता मोफत रेशनसोबतच महिन्याला 1000 रुपये इथं मिळणार आहेत. तर पहा, म्हणजे रेशनसोबतच 1000 रुपये इथं दिले जाणार आहेत. तर केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी ही नवीन योजना इथं सुरू केलेली आहे. तर या योजनेतून मोफत धान्यासोबतच आर्थिक मदत देखील मिळणार आहे. आपल्या सर्व गरीब जनतेसाठी, सर्व गरीब कुटुंबासाठी ही एक मोठी आनंदाची बातमी असणार आहे. आपल्याला आपल्या रेशनसोबतच जे महिन्याला रेशन घेतो, जे अन्नधान्य घेतो, तर त्यासोबतच आपल्याला इथं 1000 रुपयेसुद्धा इथं आपल्या केंद्र सरकारतर्फे इथं दिले जाणार आहे. तर ज्या नागरिकांनी आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे त्या नागरिकांना हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे खूप कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर पहा, ज्या नागरिकांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते कमी आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, जे खरंच गरीब आहेत, तर त्यांच्यासाठी ही योजना आपल्या इथं केंद्र सरकारने आणलेली आहे. तर पहा, या योजनेचं उद्दिष्ट नक्की काय आहे, तर गरीब कुटुंबातील नागरिकांना अन्नधान्यासोबतच आर्थिक मदत मिळावी हे या योजनेमागचं मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. या अटीमध्ये बसणाऱ्या नागरिकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील नागरिकांना अन्नधान्यासोबतच 1000 रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत. तर पहा, म्हणजेच कोणत्या कुटुंबांना हे 1000 रुपये मिळणार आहेत, तर यासाठी किती उत्पन्न लागणार आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पूर्ण बघायचा आहे आणि आपण ह्या योजनेत बसत आहात का, आणि जर बसत असाल तर अर्ज नक्की कुठे करायचा आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी इथं सांगणार आहोत.
तर पहा, या योजनेच्या अटी काय आहेत? तर ज्या नागरिकांकडे रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. याचसोबत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे, पहा म्हणजेच ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे तर अशा नागरिकांनाच या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. रेशन कार्ड KYC असणं गरजेचं आहे. या योजनेत लाभार्थ्यांना खाद्य सुरक्षा देखील दिली जाईल. याचसोबत अकाउंटमध्ये दर महिन्याला 1000 रुपये पाठवले जाणार आहेत. यामुळे योजनेत पारदर्शकता सुद्धा राहणार आहे. पहा, म्हणजेच या योजनेमार्फत आपल्याला खाद्य देखील मिळणार आहे आणि 1000 रुपये सुद्धा मिळणार आहेत. म्हणजेच आपल्याला अन्नधान्य सुद्धा मिळणार आहे आणि 1000 रुपये असा दोन प्रकारचा लाभ इथं आपल्याला सरकारतर्फे दिला जाणार आहे. तर ही आपल्या सर्व गरीब जनतेसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर पहा, यासाठी अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती सविस्तर पाहूया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि निवासी प्रमाणपत्र हे असणं गरजेचं आहे. पहा, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तर हे कागदपत्र अतिशय महत्त्वाचे आहेत. तर रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे, बँकेचं पासबुक असणं गरजेचं आहे, म्हणजेच तुमचं कोणत्या तरी बँकेमध्ये अकाउंट असणं गरजेचं आहे, तुमचा उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे आणि तुम्ही तुमचं निवासी प्रमाणपत्र, तुम्ही ज्या ठिकाणी राहतात तिथलं तुमचं निवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर हे 5 डॉक्युमेंट तुम्हाला इथं अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. ज्यांचे कोणाचे हे 5 डॉक्युमेंट आता तयार नसतील त्यांनी लगेच हे डॉक्युमेंट इथं तयार करून ठेवायचे आहेत. पहा, तुम्हाला राज्य आणि राज्य अन्न नागरी पुरवठा वेबसाईटवर भेट द्यायची आहे आणि त्यानंतर योजनेच्या अर्जावर क्लिक करायचं आहे. पहा, तर पहा, तुम्ही इथं गुगलवरती यायचं आहे आणि इथं राज्य अन्न नागरी पुरवठा असं तुम्ही इथं टाईप करायचं आहे आणि इथं येणारी जी पहिली वेबसाईट आहे mahafood.gov.in या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही इथं त्या वेबसाईटवरती इथं यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर तुम्ही या वेबसाईटवरती आल्यानंतर पहा, खाद्य नागरिक आपूर्ती एवं उपभोक्ता संरक्षण विभाग, महाराष्ट्र सरकार. तर पहा, या ठिकाणाहून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. तर अजूनही अर्ज प्रक्रिया यासाठी सुरू झालेली नाही, तर येणाऱ्या 1 जूनपासून या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया इथं सुरू होणार आहे. तर त्यासाठी जे लागणारे डॉक्युमेंट, तर यासाठी जे तुम्हाला आता सांगितलेले जे लागणारे डॉक्युमेंट आहेत, जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत, ते तुम्ही आत्ताच इथं गोळा करून ठेवायचे आहेत, ते तुम्ही व्यवस्थित इथं करून घ्यायचे आहेत. कारण अर्ज प्रक्रिया इथं 1 जून 2025 पासून सुरू होणार आहे आणि तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून घ्यायचा आहे.